ओबीसी आरक्षणानंतर गुरुवारी खामगाव नगरपालिकेचे आरक्षण सोडत नव्याने जाहीर करण्यात आली. अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेल्या जागा सोडून उर्वरित प्रभागात आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव, मुख्याधिकारी मनोहर आकोटकर, उपमुख्याधिकारी रवींद्र सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत शालेय विद्यार्थ्यांकडून चिठ्ठी काढून सोडत जाहीर करण्यात आली. खामगाव नगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक सतरा वगळता उर्वरित सर्वच सोळा प्रभागात प्रत्येकी दोन नगरसेवक निवडून द्यायचे राहतील. तर प्रभाग क्रमांक सतरामध्ये तीन उमेदवारांना मतदान करावे लागणार आहे. खामगावसह सर्वच नगरपालिकेमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के जागा राखीव आहेत. त्यानुसार आरक्षण निहाय अठरा महिला नगरसेवक पालिकेत निवडून जातील. नगरसेवक होण्याचं स्वप्न पाहण्यासाठी महत्त्वाचा दिवस होता. मात्र झालेली प्रभाग रचना पाहता अनेकांना दिलासा मिळाला आहे. नव्याने जाहीर झालेली आरक्षण सोडत प्रभाग क्रमांक एक अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक दोन अ नागरिकांचा मागासवर्गीय प्रभाग महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक तीन अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक चार अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक पाच अ नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक सहा अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक सात अ अनुसूचित जाती, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक आठ अ नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक नऊ अ नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक दहा अ नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक अकरा अ नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक बारा अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक तेरा अ नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक चौदा अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक पंधरा अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक सोळा अ अनुसूचित जाती, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक सतरा अ नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.